कहाणी सोमवारची खलुबर दुधाची ऐका परमेश्वरात तुमची कहाणी आठ पाट नगर होतं तिथं एक राजा होता तो मोठा शिवभक्त होता त्याच्या मनात आलं आपल्या महादेवाचा गाभारा दुधानं भरावा परंतु हे घडतं कसं अशी त्याला चिंता पडली प्रधानानं युक्ती सांगितली राजानं दवंडी पिटवली सर्व गावातल्या माणसांनी आपल्या घरचं सगळं दूध घेऊन दर सोमवारी महादेवाच्या देवळी पूजेला यावं सर्वांना धाक पडला घरोघरची माणसं घाबरून गेली कोणाला काही सूचेनाचं झालं त्याप्रमाणे घरात कोणी दूध ठेवलं नाही वासरांना पाजलं नाही मुलांना दिलं नाही सगळं दूध देवळात नेलं गावचं दूध सगळं गाभाऱ्यात पडलं तरी देवाचा गाभारा भरला नाही दुपारी एक चमत्कार झाला एक म्हातारी बाई होती तिनं आपल्या घरचं कामकाज आटोपलं मुलाबाळांना खाऊ घातलं लेखी सुनांना घातलं घातलं वासरांना चारा घातला त्यांचा आत्मा थंड केला आपल्या जीवाचं सार्थक व्हावं म्हणून थोडं गंधफूल फूल घेतलं चार तांदूळाचे दाणे घेतले दोन बेलाची पानं घेतली आणि खलूभर दूध घेतलं बाई देवळात आली मनोभावे पूजा केली थोडं दूध नैवेद्याला ठेवलं देवाची प्रार्थना केली जय महादेवा नंदिकेश्वरा राजाने पुष्कळ दूध तुझ्या गाभारात घातलं पण तुझा गाभारा भरला नाही माझ्या खलूभर दुधानं भरणार नाही पण मी आपली भावभक्तीनं अर्पण करते असं म्हणून राहिलेलं दूध गाभारी अर्पण केलं पूजा करून मागे परतली इकडे चमत्कार झाला म्हातारी परतल्यावर गाभारा भरून गेला हे गुरुवानं पाहिलं राजाला कळवलं परंतु त्याचा काही केला पत्ता लागेना दुसऱ्या सोमवारी राजानं देवळी शिपाई बसविले तरीही शोध लागला नाही चमत्कारही असाच झाला पुढे तिसऱ्या सोमवारी राजा बसला म्हातारीच्या वेळेस गाभारा भरला राजाने तिचा हात धरला म्हातारी घाबरून गेली तिला अभयवचन दिलं तिनं कारण सांगितलं तुझ्या आज्ञेनं काय झालं वासरांची मुलांचे आत्मे तळतळले तर मोठ्या माणसांची हाय हाय माथी आले हे देवाला आवडत नाही म्हणून गाभारा भरत नाही याला युक्ती काय करावी मुला वासरांना दूध पाजावं घरोघर गर सगळ्यांनी आनंद करावा देवाला भक्तीनं पंचामृती स्नान घालावं दुधाचा नैवेद्य दाखवावा म्हणजे देवाचा घा भरेल देव संतुष्ट होईल नंतर राजानं म्हातारीला सोडून दिलं गावात दवंडी पिटवली चौथ्या सोमवारी राजानं पूजा केली मुलाबाळांना गाई वासरांना दूध ठेवून उरलेलं दूध देवाला वाहिलं हात जोडून प्रार्थना केली डोळे उघडून पाहतात तो देवाचा घाबरा भरून आला राजाला आनंद झाला म्हातारीला इनाम दिलं लेकी सुना घेऊन ती सुखानं नांदू लागली तसं तुम्ही आम्ही नांदू ही साठा उत्तराची कहाणी उत्तरी सुफळ संपूर्ण ओम नम शिवाय